करण्यात येत आहे अजित खजुरे साहेब. त्यानंतर पुढील या ठिकाणी उपस्थित आहेत बांधवांनो, जोरदार टाळ्यामध्ये आपल्या या बांधवांचा आपण स्वागत करणे काम केले. रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, दिव्यांगांना सर्व हस्तांदोलन अवश्य करा. बांधवांना स्वागत करायचं आहे. गेल्या 6 हेमंत उमरे साहेब, त्याचबरोबर त्यांना विनंती करतोय, माननीय राजाभाऊ चौधरी गेल्या 7 वर्षाभर जिल्हा प्रमुख म्हणून यशस्वीपणे काम पाहिजे, या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यानंतर
त्यांचा सन्मान होतोय, आपण कशा पद्धतीने भावना व्यक्त कराल या निमित्तानं?
एकतर प्रहारची पार्श्वभूमी जाती धर्माची नाही, ती कार्यकर्त्याच्या खरं तर सामान्य माणसाच्या विचाराची आहे. आणि इथं जे काम करताना एखाद्या जाती आणि धर्माचा झेंडा घेऊन फिरतो म्हटलं तर कार्यकर्ते असंख्य भेटू शकतं, पण निव्वळ सेवा आणि सेवा हे काम करणारा कार्यकर्ता भेटत नाही. आणि असा कार्यकर्ता महाराष्ट्रात आम्ही कमावला आहे. त्या कार्यकर्त्याचा सन्मान व्हावा, कारण त्याच्याशिवाय पक्ष नाही आणि पक्ष जर मोठा करायचा तर कार्यकर्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून ते आम्ही ओळखलं. दिवसेंदिवस हा जो पुरस्कार आहे अतिशय मोठ्या प्रमाणावर, निव्वळ पुरस्कारापुरता नाही तर त्या कार्यकर्त्याचं आयुष्य जे पणाला लागलं ते सुद्धा त्याला सांभाळण्याचं काम सुद्धा केलं जाईल. आणि मला असं वाटतंय का सरकार दरबारी निव्वळ कार्यकर्त्यासाठी, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी एखादी योजना असली पाहिजे, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असेल, ज्यांनी प्रचंड काम सेवेचं केले असेल, एक कार्यकर्त्यासाठी योजना असणं गरजेचं आहे. आणि त्याची सुरुवात आम्ही करतो.
भाऊ,
लाडका कार्यकर्ता व्हावा असं तुमची इच्छा होती?
कुठल्याही
लाडका कार्यकर्ता सुरू झाला पाहिजे असं?
हा लाडका कार्यकर्ता हे चांगला शब्द आहे. आजकाल लाडक्या बहिणीला 21,000 देणार, 2100 देणार होते, पण ते 1500तच आहे. आता लाडका शब्द सरकारला कडू वाटून राहिला. लाडक्या बहिणीवरही नजर नाही आणि लाडक्या शेतकऱ्यावरही नाही.
बारामतीमधून आंदोलन सुरू करताय, नेमकं त्या आंदोलनाची रूपरेषा कशी असणार आहे, किती तारखेला आंदोलन असणार आहे, कोणत्या भूमिकेवर तुमचं आंदोलन असणार आहे,
आम्ही सांगितलं का कर्जमाफी असेल, दिव्यांगांचं 6,000 रुपये मानधन असणार. त्यांनी जे काही संकल्प केला होता भाजपचा का हमी भावाला जे काही हमी भाव आहे त्याला 20% आम्ही अधिकचं अनुदान देईल, म्हणजे बोनस देऊ, त्याही पूर्तता त्यांनी केली पाहिजे. मच्छीमार आहे, मेंढपाळ आहे आणि मजूर आहे. मजुरासाठी एकही योजना सध्या नाही. शेतीमजूर, शेतात काम करणाऱ्या मजुरासाठी, म्हणजे गावात जर शेतकरी मरण पावला अपघातानं त्याला पैसे मिळतं, पण मजुराला ते भेटत नाही. पण मजुराचं एक स्वतंत्र महामंडळ असलं पाहिजे आणि युवकांना जेथपर्यंत रोजगार नाही तोपर्यंत भत्ता दिला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही बारामतीवरून त्याची सुरुवात करतो, कारण अर्थ खातं बारामतीत आहे आणि मग ते म्हणतात अर्थ नाही आहे, तर त्यांना आम्ही सांगतोय अर्थ कसा निर्माण केला जातं आणि आमच्याजवळून घेतलेले पैसे किमान आम्हाला परत जरी केले तरी आमचं सगळ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं. 35-40 हजार कोटी फक्त पाहिजे आणि 35-40 हजार कोटी रुपये कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगाच्या मानधनासाठी जास्तीत जास्त 1,000 कोटीची गरज आहे. मेजर मागणीसाठी जास्त पैशाची गरज नाही, पण सरकार का नाही म्हणतं याच्यासाठी हे आंदोलन आहे.
किती तारखेला सुरू?
येणाऱ्या काळामध्ये जे आहेत स्थानिक स्वराज्य
घरासमोर
2 जूनला हे आंदोलन सुरू होईल.
संस्थेच्या निवडणूक आहेत.
2 जूनला, 3 जूनला आम्ही 2 जूनला रात्री आमचं सकाळी सभा 4-5 वाजता सभा बारामतीत होईल. तिथून आम्ही रात्री मुक्काम करणार आहोत अहिल्यादेवी होळकरांच्या गावात. 3 तारखेला पंकजाताई मुंडे, 4 तारखेला बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहेत, आणि 5 तारखेला संजय भाऊ राठोड, 6 तारखेला शिवराज्याभिषेक दिनी नागपूरला आम्ही कूच करू. तिथं आमचं मुक्कामी आंदोलन राहील, ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या घरासमोर.
ते ताट वाजवणार म्हणताय का? ताट वाजवणार
ताट त्यांनी वाजवायला लावलं होतं कोरोनात जाण्यासाठी, यांना बुद्धी यासाठी आम्ही ताट वाजवणार आहोत. त्यांनी जे बोललं त्याची आठवण व्हावी, कारण ते विसरले. सध्या त्यांनी दिलेला केलेला संकल्प पूर्ण विसरलेला आहे. आणि ते बावनकुळे असं म्हणतात का आम्ही कर्जमाफी आमच्या 5 वर्षात कधीही करू. म्हणजे अशा प्रकारचं सरकारला फसवण्याचं काम, जनतेला फसवण्याचं काम सरकार करत असेल तर वेळ पडली तर गुन्हेसुद्धा आम्ही दाखल करू, कोर्टात जाऊ.
तर पाकिस्तानला तुम्ही कार्यकर्ते पाठवणार म्हणताय, किती कार्यकर्ते काय पाठवणार आहे?
भाऊ, येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, दोन्ही राष्ट्रवादी जे आहे भाऊ,
हां,
पाकिस्तानला कार्यकर्ते पाठवणार म्हणता तुम्ही.
माझं असं मत आहे का आता जर एवढ्या सगळा प्रकार होतं आणि नेहमी नेहमी पाकिस्तानचा वार सुरू असतोय, तर त्याच्यासाठी कायमचं दुखणं बंद केलं पाहिजे. जसं इंदिरा गांधीनं बांगलादेश वेगळा काढला तसा पाकिस्तानच भारतात घ्यावा. त्यासाठी जर तुम्हाला सैनिक कमी पडत असेल तर प्रहारचा कार्यकर्त्यांनी स्वतः बच्चू कडू तयार आहे.
विचार सौरभ.
दोन्ही राष्ट्रवादी जे आहे ते एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. पहार संघटना, तुमची संघटना कशी पाहते याकडे?
हे कोणी एकत्र आले तर जनतेचं काय भलं होणार आहे, ते त्यांचं भलं होणार आहे. आणि राष्ट्रवादी कधी अलग होती? मला एक सांगा, पवार साहेब आणि अजितदादा अलग होते असं शक्य आहे का हो? ते एकत्रच होते, ते एकत्रच होते. आता फक्त ते मीडियावर नव्हते किंवा लोकांसमोर नव्हते, तसे ते एकत्रच होते. आणि यांना एकत्र झालं काय आणि हे समोर आले काय, सामान्य माणसावर काय फरक पडणार आहे?
भाऊ, तुमच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यावरती मस्जिदीची जमीन लाटल्याचा जो आरोप आहे स्थानिक नागरिकांनी केलेला आहे, काळ्या मस्जिदीचा.
मला आता ते काळ्या मस्जिदीचे जुने लोक आम्हाला भेटले, त्यांनी पण कागदपत्र दाखवले. काही ठिकाणी त्यांनी बेपत्ता लिहिलेला आहे, ते लोक जिवंत आहे पण त्याच्या रेकॉर्डवर बेपत्ता दाखवले. जे लोक भेटले ते काही चुकीचं सांगत आहे, एकंदरीत प्रथम दर्शनी असं दिसतंय. आणि कोर्टात केस चालू आहे, तिथं त्यांनी लढावं.
भाऊ, आपण खरं तर कार्यकर्त्यांचा सन्मान करताय, मात्र सोलापुरात तुम्ही मंचावरून देखील बोललात, दोन गट पडल्याचं उघड उघड दिसतंय, हे सोलापूरकर कोणीही सांगू शकतात.
तर भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये किती जागा लढ
मात्र पदाधिकाऱ्यांमधले जे दोन गट उघड पडलेले आहेत त्याला विश्लेषण
गट पडणं हे चांगली गोष्ट आहे, पण ते निवारणं त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट आहे. गट पडत नाही असं नाही आहे, तुमच्यातही गट आहे, गट नाही आहे असं नाही आहे, पण ते गट निवारल्या गेले पाहिजे. सामान्य माणसासाठी गट सोडून तो उभा राहिला पाहिजे आणि ती क्षमता आमच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. पण गट पडल्याची चिंता नाही, त्यांनी सामान्य माणसाला दूर करू नये एवढीच चिंता आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक गट म्हणून लढताना दिसतील आपल्याला?
बिलकुल एकत्र होऊन सगळे लढेल, ताकदीनं लढेल. आणि लढणं, निवडणूक लढणं हा आमचा प्राथमिक स्वभाव नाहीच आहे. आम्हाला सामान्य माणसासाठी लढणं हा
स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण महायुतीसोबत का महाविकास आघाडी जाणार?
नाही, ते अजून काही निश्चित नाही आहे. जिथं आमचे कार्यकर्ते निवडून येईल त्या त्या ठिकाणावरून आपण तशा तशा पद्धतीनं जाऊ. आखरी कार्यकर्त्याच्या हातात पद लागलं पाहिजे, त्याला काही काम करता आलं पाहिजे आणि संघटना मजबूत झाली तर लोकांचा आवाज मजबूत होईल, मोठा होईल.
भाऊ, तुम्ही स्वतःला दाढीवाला म्हणलाय आणि त्या दोन बिगर दाढीवाल्यावर भारी पडणार आहे म्हणलाय, त्याचं थोडंसं विश्लेषण करा की कसं म्हणजे भारी पडणार, एक दाढीवाला, दोन बिगर दाढीवाले आणि एक दाढीवाला, यामध्ये थोडंसं.
आता मला वाटतं याचं विश्लेषणामध्येच माझ्या सांगण्यातच भरपूर गोष्ट येऊन गेलेल्या आहे, त्याचं वेगळं विश्लेषण करायची गरज नाही. आणि दाढीवाला भारी पडलाच होता, आता हा दाढीवाला भारी पडेल.
म्हणजे येणारी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये बच्चू कडू इतर पक्षाचे जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना एकत्रित करून अमरावती असेल, अकोला असेल या भागात तुमचं वर्चस्व आहे, परंतु महाराष्ट्रामधील
असं नाही, पुऱ्या महाराष्ट्रातच वर्चस्व आहे. आम्ही सोलापूरमध्ये सुद्धा, मी सांगतोय, सोलापूर असेल, लातूर असेल, आता आमची लातूरमध्ये नगरपालिका आहे, पूर्ण सत्ता आमच्याजवळ आहे साकूरला, त्याच्यानं ते अमरावतीपुरतं मर्यादित ठेवता येणार नाही. सगळ्या इकडे लढू. माझं असं म्हणणं आहे का लढण्यापेक्षा कशासाठी लढतात हे फार महत्त्वाचं. आमचं जे लक्ष आहे ते लक्ष खरं तर घेरण्यासाठी आम्ही हे लढाई लढू, घेऊ ना, जशी जशी वेळ येईल तसं तसं.
इतर पक्षांना सोबत घेणार.
भाऊ, सकाळी जे आहे ना, संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तानच्या युद्धाच्या ह्याच्यामध्ये नाक खुपसू नये, ते काय सरपंच नाही आहेत, आमच्या युद्धामध्ये त्यांनी नाक खुपसू नये असं त्यांनी म्हटलंय. तर तुमचं काय मत आहे?
नाही, आता हा मोठा खरं तर चिंतेचा विषय आहे. युद्ध पाकिस्तान आणि भारताचं होतं आणि ते अतिरेकीच्या संदर्भात होतं, ते काश्मीरच्या संबंधित नव्हतंच. मुळात अतिरेक्याने वार केला, त्याच्यावर हा वार झाला आणि म्हणून ते हा विषय ट्रम्प काश्मीर.